श्री स्वामी समर्थ. उद्या बुधवार अठरा डिसेंबर आहे आणि म्हणता म्हणता दोन हजार चोवीस हे वर्ष संपत आहे आणि या वर्षाची ही सगळ्यात शेवटची sankashti chaturthi आहे. गणपती बाप्पांच्या संकष्टी चतुर्थीचे व्रत करणारे खूप लोक आहेत. म्हणजे गणपती बाप्पा आहेत ना, हे सगळ्यांचे प्रिय देवता आहेत आणि गणपती बाप्पा हे शीघ्र पावणारे देवता आहेत. ते सुख करता दुःखहर्ता आहेत. आपल्या मनामध्ये काही इच्छा असेल तर ती आपली इच्छा पूर्ण करायची असेल तर त्यासाठी आपण गणपती बाप्पांचे व्रत करतो आणि जे लोक संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात तर त्यांना बाप्पा भरभरून आशीर्वाद देत असतात. तर त्यामुळे उद्या गणपती बाप्पांची या वर्षातील सगळ्यात शेवटची sankashti chaturthi आहे. तर काही उपाय करायचा आहे. यासोबतच बाप्पांचे अगदी साध्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. ती कशी करायची, abhishek कसा करायचा, बाप्पांना कुठल्या गोष्टी अर्पण करायच्या आणि काही महत्त्वाचे नियम पाळायचे आहेत. म्हणजे अमुक एक शुभ दिवशी आपल्याला काही नियमांचं पालन करायचं असतं, काही चुका टाळायच्या असतात की जेणेकरून मग त्या दिवसांचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. तर सगळ्यात पहिले कोणत्याही पूजेमध्ये आपण गणपती बाप्पांच्या पूजनाने त्या कामाची सुरुवात करत असतो. आणि बघा, सुख प्राप्तीसाठी आणि सौभाग्य प्राप्तीसाठी घरामध्ये सगळं आनंदमय सुखी जीवन जगण्यासाठी आपण गणपती बाप्पांची आराधना करत असतो. आणि उद्या या वर्षातील सर्वात शेवटची sankashti chaturthi आहे. बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, सर्व गणांचा अधिपती आहेत आणि गणपती बाप्पा हे सगळ्यांचे आवडते देवता आहेत. भरपूर लाभदायक असे हे देवता आहे. तर त्यामुळे प्रत्येक येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रत बऱ्याचशा महिला पुरुष जे आहेत ते करत असतात. लहान मुलांना सुद्धा गणपती बाप्पा हे अतिशय प्रिय देवता आहेत. सगळ्यात पहिले आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. प्रत्येक शुभ दिवशी आपल्याला सूर्याला अर्घ्य दिलं पाहिजे. सूर्यदेवतांचं आपल्या जीवनामध्ये खूप मोठे स्थान आहे, महत्त्वाचे स्थान आहे. पण तुम्हाला जर रोज जमत नाही तर कमीत कमी तुम्ही sankashti chaturthi म्हणा, पौर्णिमा म्हणा, कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही सूर्याला अर्घ्य हे दिले पाहिजे. आणि बघा, तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत आहात तरी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, अर्घ्य देण्यासाठी आपल्याला गच्ची पाहिजे, मोकळं अंगण पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही बाथरूममध्ये सुद्धा आपण जेव्हा आंघोळ झाल्यानंतर कपडे वगैरे घातल्यानंतर सूर्याकडे म्हणजे पूर्व दिशेला बघून तांब्यामध्ये पाणी घेऊन तुम्हाला ओम सूर्य देवताय नमः अशा प्रकारे तुम्ही अर्घ्य दिला तरीसुद्धा चालतो.
फक्त आपल्या मनामध्ये इच्छा असल्यामुळे आपण ती गोष्ट कशी पण करत असतो. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर आपली आंघोळ झाल्यानंतर आपल्या देवघरात जे देव आहेत तर त्यांची आंघोळ करायची आहे, देवपूजा करायची आहे. गणपती बाप्पांना बघा, तुम्ही तामणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवा. प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असतेच आणि असायलाच पाहिजे. गणपती बाप्पा हे देवघरातले एक टाळले न जाणारे देवता आहेत, त्यांची मूर्ती असलीच पाहिजे. तामणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवा आणि त्या मूर्तीवर अकरा वेळा पाण्याने om gan ganpatey namah, om gan ganpatey namah, परत अकरा वेळेस दुधाने किंवा पंचामृताने, परत अकरा वेळेस पाण्याने असं तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर abhishek करायचा आहे. मूर्ती स्वच्छ पुसून देवघरामध्ये ज्या ठिकाणी होती त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायची आहे. खाली थोड्याशा अक्षदा टाका. गणपती बाप्पाच्या खाली त्याच्या मूर्तीवर स्थापित करायचे आहे. गणपती बाप्पांना तुमच्याकडे वस्त्र असतील छान देवांचे वस्त्र घाला, फेटा घाला गणपती बाप्पांना. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला शेंदूर अतिशय प्रिय आहे, शेंदूर त्यांना लावायचा आहे. शेंदुराचा टिळा छान गणपती बाप्पांना लावायचा आहे. नाहीतर तुम्ही अष्टगंधाचा टिळा लावला तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना बघा durva आणि जास्वंदीचे फूल अर्पण करा. जास्वंदीचं फूल आणि durva आपल्याला कुठेही मिळून जातं. जिथे देवांचं सामान मिळतं, फुले वगैरे मिळतात, तिथे durva पण मिळतो आणि हे आपल्याला अर्पण करायचं आहे. एक फळ अर्पण करा आणि नैवेद्यामध्ये तुम्ही अगदी खडीसाखर अर्पण केली तरीसुद्धा चालेल. जमल्यास संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण बाप्पांना संध्याकाळी मोदकाचं नैवेद्य दाखवत असतो. तर modak जमल्यास तुम्ही अकरा modak, एकवीस modak नक्की करा आणि गणपती बाप्पांना तुम्ही मनोभावे नमस्कार करायचा आहे, गणपती आरती म्हणायची आहे. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला बाप्पांचे सगळे पूजा अर्चा आरती झाल्यानंतर क्षमा प्रार्थना मागायची आहे. हे गणपती बाप्पा, मी अगदी साध्या भोळ्या मनाने ही तुमची पूजा केली आहे, तिचा तुम्ही स्वीकार करा. यामध्ये कळत नकळत माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा, असं बाप्पांना एक क्षमा प्रार्थना मागायची आहे. कारण आपण माणूस आहोत, थोड्याफार चुका आपल्याकडून होऊन जातात. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पांची संकष्टी चतुर्थीचा उपवास. तुम्हाला जर चंद्रोदय टायमिंग पाळणं शक्य असेल तरच करत जा. बघा, तुम्ही जर कॅलेंडर बघितले तर प्रत्येक महिन्याला चतुर्थी तिथी येत असते आणि कॅलेंडरच्या बाजूला कुठल्या शहरांमध्ये त्या दिवशी चतुर्थीच्या दिवशीचं टायमिंग काय आहे हे सांगितलं जातं.
तर चंद्रोदय टायमिंग झाल्यानंतर गणपती बाप्पांना परत दिवा, अगरबत्ती, धूप, दीप ओवाळायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर चंद्राला हळद, कुंकू, अक्षदा, जल अर्पण करायचं आहे. चंद्राला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर मग आपला उपवास सोडायचा असतो. ज्यांना चंद्रोदयाचे टायमिंग पाळणे शक्य असेल तर चतुर्थीचा उपवास करावा असं म्हटलं जातं, तरच तो लागू पडतो, नाहीतर तो उपवास लागू पडत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला गणपती बाप्पांना संध्याकाळी तुम्हाला त्यांचा मोदकाचा नैवेद्य दाखवून चंद्राचं दर्शन घेऊन मगच तुम्हाला उपवास हा सोडायचा आहे. आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत करत असाल किंवा नसाल तरी पण दिवसभरामध्ये मुलांना आणि तुम्ही स्वतः पण गणपती अथर्वशीर्ष ऐका, गणेश स्तोत्र ऐका. गणपती अथर्वशीर्ष तर खूपच पॉवरफुल आहे. मुलगा चिडचिड करतो, अभ्यास करत नाही, खूप चंचल आहे वगैरे, मुलांबद्दल काही तुमचा प्रॉब्लेम असेल तर त्यांना तुम्ही घरामध्ये कंटिन्यू तुम्ही गणपती अथर्वशीर्ष हे लावत जा, तारक मंत्र लावत जा. आणि अथर्वशीर्षाचे तर खूप म्हणजे खूप फायदे आहेत की तुम्हाला सांगता येणार नाही. आणि गणपती अथर्वशीर्षाचे तर मोजता येणार नाही एवढे अगणित फायदे आहेत. त्यामुळे गणपती अथर्वशीर्ष घरांमध्ये लावले गेले पाहिजे. गणपती बाप्पांच्या नामस्मरणामुळे सुद्धा आणि साधी पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील दुःख कमी होतात. आणि चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला जमेल तेव्हा om gan ganpatey namah, om gan ganpatey namah नामस्मरण जे आहेत तर ते तुम्हाला करायचं आहे. ही सवय आहे ना, ही तुम्ही लावूनच घ्या. तुम्हाला व्रत वगैरे करायला वेळ नाही मिळाला, उपवास नाही केला, पण या छोट्या छोट्या गोष्टी जर केल्याने तर त्याने आपल्याला समाधान मिळतं आणि त्या दिवसाचं आपल्याला पुण्यफळ मिळत असतं. या दिवशी काही चुका पण आपल्याला टाळायच्या आहेत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चुकूनही आपल्याला मांसाहार करायचा नाही आहे. अंडी वगैरे चालतील का? अजिबात नाही. हा दिवस खूप शुभ असतो. चतुर्थी तिथी ही बाप्पांची तिथी असते आणि एका बाजूला आपण व्रत वगैरे करत नाही, पण कमीत कमी अशा चुका तरी करू नका. त्यानंतर शक्यतो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काळे कपडे घालणे टाळलं पाहिजे. कुठल्याही शुभ दिवशी आपण काळे कपडे घालत नाही. सणांना पण बघा, फक्त संक्रांत वगैरे असे काही सण असतात तेव्हा आपण काळे कपडे घालतो. त्यामागे पण काहीतरी एक सायंटिफिक रिझन आहे. जेव्हा असे शुभ दिवस असतात तेव्हा आपण पूजा अर्चा करत असतो, तेव्हा तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला काळे कपडे घालायचे नाहीत. आणि तुम्ही व्रत वगैरे करत असाल तर दुपारी अगदी दोन दोन तास, चार चार तास अजिबात झोपू नका. लहान मुले, म्हातारी माणसं वगैरे आपण समजू शकतो, पण व्यवस्थित अगदी ठणठणीत आहेत तर त्यांना चतुर्थीचा जर व्रत तुम्ही करत असाल तर दुपारी तुम्ही झोपू नका. आणि सांगितल्याप्रमाणे चतुर्थीचा उपवास हा चंद्रोदयाच्या टायमिंग झाल्यानंतर भलेही चंद्र दिसू द्या किंवा नको दिसू द्या, चंद्रोदयाचं टायमिंग झालं की आकाशाकडे बघून तुम्हाला चंद्र दिसला नाही तरी पण हळद कुंकू अक्षदा अर्पण करून तुम्हाला पूजा करायची आहे, चंद्राला नमस्कार करायचा आहे आणि मग आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत. बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपण हा दिवस साजरा करू शकतो आणि अशा पद्धतीने साजरा करून सुद्धा आपल्या बाप्पांची आशीर्वाद आपण मिळवून घेऊ शकतो.